फडणवीसांच्या भाषेत बोलायचं तर खोटं नॅरेटिव्ह पसरवणारं बजेट, अर्थसंकल्पावर ठाकरेस्टाईल टोला. राज्य सरकार महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणत असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे, पण लेकींची काळजी करताना लेकाची काळजीही करावी. त्यासाठी सरकारने लाडका भाऊ किंवा लाडका पुत्र अशी योजना देखील सुरू करावी, अशी मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. ते शुक्रवारी राज्याचा वार्षिक अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तर अर्थमंत्री ajitpawar यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली असून लोकसभेला जो दणका दिला त्यानंतर हे बजेट समोर ठेवल्याचं ठाकरे यांनी म्हटले. तसेच देवेंद्र फडणवीसांच्या नॅरेटिव्हवरून होणाऱ्या टीकेला त्यांनी बजेट प्रतिक्रियेतून उत्तर दिले. जनतेनं लोकसभेला जो दणका दिला त्यानंतर राज्य सरकारने हे बजेट समोर आणले, पण जनता त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. काहीतरी धुळफेक करायची, जनतेला लुबाडायचं काम हे सरकार करतंय. थापांचा महापूर, आश्वासनाची अतिवृष्टी म्हणजेच आजचा अर्थसंकल्प आहे. devendrafadnavis यांच्या भाषेत बोलायचं झालं तर खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम या बजेटमधून केलेलं आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी शिंदे सरकारच्या अर्थसंकल्पावर टोला लगावलाय.
मी अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाला सभागृहात जाण्यापूर्वी आज सकाळी आपल्याशी बोललो आणि काल तर पत्रकार परिषद घेऊन बोललेलो आहे. एकूणच गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये गेले दहा वर्ष भारतीय जनता पक्षाच्या आश्वासनांना आणि थापांना कंटाळून चिडलेल्या महाराष्ट्राने जो काही त्यांना दणका दिला, त्या दणक्याने आता यांचे डोळे थोडेसे किलकिले झाल्यासारखे वाटतायत. तरी देखील जनता यांच्या थापांवरती विश्वास ठेवेल असं मला काय वाटत नाही. महाराष्ट्रातली जनता ही सुजाण आहे, सज्ञान आहे आणि स्वाभिमानी आहे. किती यांनी फसवण्याचा प्रयत्न केला तरी देखील महाराष्ट्र ओरबाडून गुजरातला नेण्याचं जे काही षडयंत्र हे आता उघड झालेलं आहे, ज्याबद्दल मी सभागृहात जाण्यापूर्वी आपल्याशी बोललो की आता महाराष्ट्र हा गुजरातच्या पाठी गेलेला आहे. यांचा प्रयत्न हाच आहे की काहीतरी धुळफेक करायची, जनतेला फसवायचं, रेटून खोटं बोलायचं आणि पुन्हा सरकार आणून महाराष्ट्र लुबाडायला सुरुवात करायची. अनेकदा आपल्याला कल्पना असेल की निवडणूक आल्यानंतर अशा काही घोषणा केल्या जातात. आजचा हा अर्थसंकल्प म्हणजे आश्वासनांची अतिवृष्टी होती.
त्याच्यामध्ये थापांचा महापूर आहे आणि सगळ्याच घटकाला आपल्यासोबत जोडून नेण्याचा हा एक खोटा प्रयत्न, ज्याला देवेंद्रजींच्या भाषेत खोटं नरेटिव्ह असंच या अर्थसंकल्पाचं एक वर्णन करावं लागेल. अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद कशी करणार याचा कुठेही तसा उल्लेख नाहीये. माझी तर मागणी आहे किंवा आमच्या महाविकास आघाडीची मागणी अशी आहे की आजपर्यंत त्यांनी ज्या काही घोषणा केल्या गेल्या दोन वर्षात, त्यापैकी खरोखर किती अंमलात आल्या याच्याबद्दल एक तज्ज्ञांची कमिटी नेमून निवडणुकीपूर्वी श्वेतपत्रिका जाहीर करावी. अनेक योजना अशा आहेत की ज्या घोषित झाल्या परंतु प्रत्यक्षात आलेल्या नाहीयेत. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे महिलांना जरा थोडासा एक मतदानात आपल्या बाजूला करून घेण्याचा एक प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न केलेला दिसतोय. मी आधीच म्हटलं होतं की महिलांसाठी लाडकी लेक किंवा लाडकी बहीण ही योजना आणत असेल तर जरूर आणा, आम्ही स्वागत करतो, पण मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. मुलींसाठी काही आणत असाल तर मुलांसाठी आणा, त्याच्याबद्दल कुठे तशी काही वाच्यता नाही आहे. माता भगिनींना तुम्ही हे जे काही देत आहात जरूर द्या, पण त्याच वेळेला परत एकदा सांगेन की आज राज्यामध्ये हजारो तरुण बेकार असताना घरी गेल्यानंतर ती माता भगिनी त्याला काय उत्तर देणार, या प्रश्नाचं उत्तर या अर्थसंकल्पात कुठेही दिसत नाही. म्हणजेच काय की रोजगार वाढीसाठी कुठेही उपाययोजना नाहीत. जे काय आहे ते रेटून न्यायचं. मी शेतकऱ्यांना वीज बिल माफ करा अशी मागणी केली होती, ती त्यांनी मान्य केली, पण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा ही मागणी त्यांनी काही मान्य केलेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.